चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बिहारमध्ये एन डी एचा प्रहार, यादव कुळाची माघार. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालांची घोषणा होत असताना बिहारमध्ये एन डी एचे सरकार सत्तेवर येत आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार व भाजपच्या नेतृत्वाखालील सत्तारूढ लोक राष्ट्रीय लोकशाही आघाडी राज्याच्या दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या विधानसभेत पुन्हा एकदा प्रचंड बहुमत मिळवून सरकार स्थापन करणार आहे. मागील सर्व दाखले मोडीत काढीत दोनशेचा टप्पा गाठण्याची तयारी एन डी एने केली आहे. आता फक्त मुख्यमंत्रीपद कोणाकडे राहणार याविषयीची चर्चा शिल्लक आहे. काँग्रेस व राजद नेते तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखालील महाआघाडीला जबर धक्का बसला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत सत्तारूढ राष्ट्रीय लोकशाही आघाडीने दणदणीत यश मिळवलेलं आहे. सत्तारूढ राष्ट्रीय लोकशाही आघाडीची दोन तृतीयांश बहुमताकडे वाटचाल स्पष्टपणे झाली असून विरोधी पक्षाच्या महागठबंधनला मोठा पराभव पत्करावा लागला आहे. मतदान संपल्यानंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये जवळजवळ सर्व सर्वेक्षण संस्थांनी एन डी एला मोठा विजय मिळण्याची शक्यता वर्तविली होती. मात्र हा विजय अपेक्षेपेक्षा देखील मोठा ठरला असल्यामुळे संपूर्ण देशभरात या निकालाची जोरदार चर्चा चालू आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखालील एन डी एमध्ये जनता दल संयुक्त, भारतीय जनता पक्ष, लोक जनते शक्ती पक्ष, हिंदुस्तान अवामी पक्ष आणि राष्ट्रीय लोक मोर्चा यांचा समावेश आहे. तर विरोधी पक्षामध्ये तेजस्वी यादव यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय जनता दल आणि त्याचबरोबरीने काँग्रेसचा समावेश आहे. मात्र या दोन्ही पक्षांचा पूर्णपणे सुपडा साफ झाल्याचे दिसून आले आहे. अमेरिकेतील भारतीयांबाबत पुन्हा एकदा धोरणात बदल.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी एक दिवसापूर्वी परदेशी टॅलेंटची अमेरिकेला आवश्यकता आहे असे म्हटले होते. मात्र या विधानामागील अर्थ ट्रम्प प्रशासनाच्या एका प्लॅनमुळे सामोरा येत आहे. अमेरिकेत पुन्हा एकदा एच वन बी पॉलिसीमध्ये बदल करण्यात आला आहे. त्यानुसार एक नवे मॉडेल तयार करण्यात येत आहे. परदेशातील तज्ज्ञांना बोलवा, अमेरिकेतील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्या आणि त्यांना पुन्हा मायदेशी पाठवा असे हे धोरण असणार आहे. अमेरिकेतील उद्योगांना आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल मानण्यात येत आहे. पण याचा सर्वात मोठा परिणाम भारतीय I T प्रोफेशनल्सवर होणार आहे, जे टेक सेंटरचे कणा मानले जातात. पुणे शहरात घडलेल्या अपघातात आठ जणांचा होरपळून मृत्यू. पुणे शहरातील नेहमी वर्दळीच्या असलेल्या नवले पुलावर गुरुवारी सायंकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातात सुमारे सात ते आठ वाहनांचा समावेश होता. या भीषण अपघातात आठ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. अधिकच्या माहितीनुसार साताऱ्याकडून पुण्याकडे येणाऱ्या महामार्गावर भूमकर पुलाजवळील कंटेनरने अचानक नियंत्रण सुटल्याने पुढील वाहनांना धडक दिली. या धडकेत ट्रॅव्हलर बस पलटी झाली असून त्यामध्ये अठरा ते वीस प्रवासी होते. सुदैवाने बसमधील प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या, मात्र मोठी जीवितहानी टळली आहे. मात्र पुढे असलेल्या एका सी एन जी कारला कंटेनरने जोरदार धडक दिल्याने ती कार दोन कंटेनरमध्ये अडकली. धडकेनंतर कारला आग लागली आणि काही क्षणातच आगीने भयंकर रूप धारण केले. कारमध्ये एक कुटुंब अडकल्याची माहिती मिळाली असून त्यामध्ये दोन पुरुष, एक महिला आणि सुमारे चार ते पाच वर्षाचे लहान मूल असा चौघांचा जागीच मृत्यू झाला. तसेच कंटेनरमधील चालक व क्लीनर यांचाही मृत्यू झाला असल्याचे समजते. या दुर्घटनेनंतर पुणे आणि P M R D A अग्निशमन दलाची पथके तातडीने घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी आग विझवण्याचे आणि बचाव कार्याचे शर्थीने प्रयत्न सुरू केले. पोलिसांनी परिसरातील वाहतूक वळवून बचावकार्य सुरू ठेवले. अपघाताचे नेमके कारण समोर येण्यासाठी पोलीस तपास सुरू असून प्राथमिक अंदाजानुसार ब्रेक फेल होण्याच्या कारणामुळे हा अपघात घडला असल्याचे सांगण्यात येत आहे. या भीषण अपघातामुळे अवघ्या पुणे शहरावर शोककळा पसरली आहे. बनावट कॉल सेंटर प्रकरणातील तेहतीस जणांना पंधरा दिवसांची पोलीस कोठडी. बेळगाव शहरात बसून अमेरिकेतील नागरिकांना फसवणुकीचे फोन करून त्यांच्याकडून पैसे उकळणाऱ्या आंतरराष्ट्रीय फसवणूक कॉल सेंटरचा बेळगाव शहर पोलिसांनी पर्दाफाश केला होता. या प्रकरणी पोलिसांनी एकूण तेहतीस लोकांना अटक केली. यातील तेहतीस आरोपींना शुक्रवारी तिसऱ्या जे एम एफ सी न्यायालयात हजर करण्यात आले. तिसरे जे एम एफ सी न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. हे आंतरराष्ट्रीय फसवणुकीचे मोठे रॅकेट पोलिसांनी उघडकीस आणले. या संदर्भात बेळगाव शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली होती.
बेळगावमध्ये एक कॉल सेंटर कार्यरत असल्याची विश्वसनीय माहिती मिळाल्या मिळाल्यानंतर डी सी पी नारायण बर्मणी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने यावर धाड टाकली होती. ए सी पी रघु, महामारुतीचे C P I Gaddekar, A P M सीचे पी I Usman Awati आणि कर्मचाऱ्यांच्या पथकाने ही कारवाई केली होती. त्यातील तेहतीस जणांना आज न्यायालयासमोर हजर करण्यात आले. त्यावेळी त्यांना पंधरा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. कर्णकर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर पोलिसांचा बुलडोझर. रहदारी पोलिसांनी कर्णकर्कश आवाजाच्या विरोधात आता मोहीम उघडली आहे. या संदर्भात उपलब्ध झालेले कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बुलडोझरच्या खाली देऊन ते चिरडून टाकण्यात आले. कॅम्प येथील रहदारी पोलीस स्थानकासमोर या कारवाईचे आयोजन करण्यात आले होते. अनेक दिवसांपासून शहरातील विविध भागांमध्ये कर्णकर्कश आवाजामुळे नागरिकांना उपद्रव वाढला होता. तक्रारींचा पाढा वाढल्यामुळे वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम राबवून या मोटारसायकलींचे बदललेले सायलेन्सर जप्त केले, तसेच बुलडोझर खाली चिरडून टाकले आणि नष्ट केले. हिवाळ्याची चाहूल लागताच ओला हरभरा बेळगावात दाखल. हिवाळ्याची चाहूल लागल्यामुळे आता हिवाळा स्पेशल असणारे काही भाजीपाला बेळगावात दाखल होऊ लागले आहेत. अशाच प्रकारे ओला हरभरा देखील मोठ्या प्रमाणात बेळगावात दाखल होत आहे. सकाळच्या वेळी रिक्षांमध्ये भरून येणाऱ्या ओल्या हरभऱ्याच्या गाड्या आता नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहेत, असे चित्र पाहावयास मिळत आहे. आधार पब्लिक स्कूलमध्ये फूड फेस्टिवल उत्साहात साजरा. आधार एज्युकेशन सोसायटी संचालित आधार पब्लिक स्कूलमध्ये फूड फेस्टिवल उत्साहात साजरा करण्यात आला. याला उत्तम प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांनी विविध प्रकारच्या पाककृती स्वतः बनविल्या होत्या, तसेच पदार्थ बनवून त्यांची आकर्षक मांडणी केली होती. विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे दर्शन यामधून घडले. पालक वर्गाने यामध्ये सहभागी होऊन विद्यार्थी वर्गाच्या कृतींना उत्तम प्रतिसाद दिला. कार्यक्रम संयोजनासाठी शाळेच्या प्राचार्या गीता पासलकर, प्रशासकीय अधिकारी राजेश शेखदार यांनी प्रोत्साहन दिले. शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य doctor D T Bamane, doctor Pooja Bamane यांनी देखील या महोत्सवाला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.